Hello everyone, welcome back to my YouTube channel. मग सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग चालू केला आहे. हां, काय रे, गौरीचा ब्लॉग टाकला, तो पण लय लेट टाकला, टाकायला भेटलाच नव्हता. आणि गणपतीचा ब्लॉग पण बनवलेला, म्हणजे गणपतीची जी रांगोळी काढलेली त्याचा पण बनवलेला ब्लॉग, पण तो पण मी टाकलाच नाही, म्हणजे काढला पण तो एडिटिंग करायला टाइमच नाही भेटला आणि मग झाला लेट. तर आता बोललो नाही टाकलं, जाऊ दे. अजून ती काय क्लिप माझ्या फोनामध्ये आहे. आता उद्या आहे नवरात्री, ऑब्विसली आपली रांगोळी असते. तर चला सुरुवात करूया. आता नऊ दिवस नऊ ब्लॉग नक्कीच येतील. ही माझी आता आता मी रांगोळी काढायला आलो. आता वाजले साडे अकरा व्हायला आलं, साडे अकरा होऊन गेलं. तर पहिले स्केच काढतोय आणि लगेच रांगोळी काढायला घेते. आजचा पण शेड्यूल थोडा बिझी आहे, सो ब्लॉगमध्ये जास्त काही दाखवणार नाही. आजची जी पहिली गाड्यांचा आवाज आहे, आजची जी पहिली दिवसाची रांगोळी आहे कुठली असेल, काहीतरी नवीन ट्राय करायचा विचार, नवीन रांगोळी. आणि बघा कुठे गेली ती गाविंडाला, बघू तोंड दाखव प्रांजल का कुठे गेली, कुठे गेली गाविंडाला, गाविंडाला कुठे गेली तू?
हा कोण? येसुबाईचे
येसू पाहिजे, येसू पाहिजे.
येसुबाईचे दरवाजाच बंद होता. आलो डायरेक्ट खोलला, बंद केला.
आणि चला आता मी रांगोळी करायला स्टार्ट करतोय. आणि अजून काय बोलू ब्लॉग मध्ये, तर मागव प्रांजल रांगोळीला स्टार्ट करूया. आणि पावसाला सांगते मेहरबानी कर यार. हे बघा गाईस, पाऊस जर पाऊस आला ना रांगोळीवर लय डोका दुखतंय.
इकडे दाख, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
आवडी मेहनतीने काराची रांगोळी आणि मग पावसाची या
पावसाचा लय घाण दिवस आहे आज.
नाही येईल तर बरं आहे. पाऊस पाऊस नाही आला पाहिजे.
हा नाही नाही येणार,
माझी रांगोळी मी तिकडं काढते कोपऱ्यावर जराशी, कारण कोपऱ्यावर काढते तिथं कोपऱ्यावर.
नाही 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 आली तर बरं झाला. इकडे दाखव, इकडे दाखव.
तर चला मी सगळा पेपर वगैरे आणून ठेवलं बसा बिसाला.
नाही आला तरी बरा झाला, आला तर ना अशी जाऊन धगा करत जाईल, धगाच तोडीन
क्या कहना क्या चाह रहे हो, क्या कहना क्या चाह रहे हो.
प्लेन मधून
तर चला स्केच काढून घेते, टाइमपास करणे तुम्हाला माहिती आहे टाइमपास मला केस कटिंगला पण जायचं, उद्यापासून जमणार नाही. आणि आमचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तर आपण काढूया. आपल्या रांगोळीला काही प्रॉब्लेम नाही, आपण रांगोळीला आपला कॉन्टेंट द्यायचा आहे, तो आपण आपलं काम करूया नऊ दिवस.
कारण की याला युट्यूब प्ले बटन पाहिजे.
<laughs> मग तुला नको?
मला पाहिजे.
हा मग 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 तू पण ब्लॉग चालू कर.
मला ब्लॉग बनवते तेव्हाच.
हिला तर पाहिजे, मग हिला भेटल कशी? तो का ढगांची भरणार आहे? त्याला अशी मेहनत करायला लागतं, पण आपण मेहनत जास्त करत नाही.
ढगांचे पाहिजे पाहिजे ढगूच तोडेल ना. तुला दोन भेटायला पाहिजे, म्हणजे मना एक तुला एक आणि गौरव एक.
भेटल भेटल. चला आता आपण तो लय लांबचा झाला प्रवास, आपण एक दिवस नक्की भेटल, भेटेल ना? यस, आपण मेहनत करू, असा रोज ब्लॉग बनवू. मग तुम्हाला ब्लॉग बनवून पण देत नाही आणि सिल्वर प्ले बटन पण पाहिजे,
सिल्वर गोल्डन, गोल्डन घे, गोल्डन.
गोल्डन सिल्वर कुठला पण पाहिजे बोलतस. गोल्डन घे म्हणजे का तो आपण नाही घ्यावाचा, तो आपल्याला देतील पक्का पक्का फेमस झाल्यावर देतात तो.
हा हा नाही, हंड्रेड पर्सेंट पुरं काय झालं तर भेटतात.
मग तू बोलतोस ब्लॉग बनवू नको. हा मग मग तू बोलतोस ब्लॉग बनवू नको, मग ब्लॉग बनवला नाही तर तो भेटणार नाही. मला काय करू?
बनव ब्लॉग भेटल.
हा मग भेटल. मग आता ब्लॉग बनवूया.
दोन भेटले ना मला पण एक.
जास्त बडबड ब्लॉग मध्ये इथंच असणार आहे. नंतरची क्लिप एक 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 मी जशी टाकीन तशी. आणि पावसाने हजेरी लावलेली आहे.
काय इकडे बघा माझ्याकडे. दिवाळीला पण ब्लॉग बनव, पालखीला पण. पालखीला तो रोज बनवतो रे. काय रे, भारी आहे ना? भारी आहे.
भारी आयडिया आहे. तर चला आज संडे आहे, संडेचा दिवस माझा पूर्ण आराममध्ये नाही, अजून अभ्यास पण करायचा आहे. परीक्षा नेक्स्ट मंथ मध्ये एंडला आहे. बरेच बरेचसे काम आमची पेंडिंग आहेत. आजची कामाचं म्हणजे अजून मला कलर वगैरे आणायला पण जायचं आहे. सो बघते आजचा कसा शेड्यूलचा टाइम टेबल.
अरे कलर आहे ना तुझ्याकडे?
ऑलमोस्ट कलर आहे पण ते कपलन लागतील आता बघू, किलो किलोचे आणायला लागतील कारण की नऊ दिवस पुरलं पाहिजे.
हा
माहिती आहे ना, नंतर आपला कलरचा मेन कसा प्रॉब्लेम होतोय, भीक मागायला लागते याच्या त्याचे आणि रातचे रातची हिंडायला लागते, म्हणून ती कंडिशन येऊ नये म्हणून.
हा भीक भीक मागायच्या बदले आपल्याला भीक मागायच लागेल ना, कारण की तिकडे चौऱ्यान दुकान दहा वाजेपर्यंत दुकान बंद होतात. मग ते कसं घ्यायचं कलर?
चला पाच मिनिटाची व्हिडिओ इथंच झाली, त्याची कट कट करून तीन मिनिटावर मी व्हिडिओ आणि म्हणजे तीन मिनिटाचा ब्लॉग इथंच झालाय आपल्या दोघांची बडबड. आता नेक्स्ट ब्लॉग पुढे बघा, कारण की अजून भरपूर आहे, रांगोळी काढायची आहे, म्हणजे चार पाच वाजेपर्यंत आपल्याला रांगोळी काढायची.
बर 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 करायला लागेल. हा
आणि मेन म्हणजे आज जिमला सुट्टी आहे, तो मला बरा वाटला, एवढा बरा वाटला का जिमला सुट्टी आहे तर सुट्टी झाली असती आज माझी.
अय जिमला सुट्टी कशी?
आज संडे आहे बाय,
तुझ्या जिमला सुट्टी तर पागल झालं तुझ्या जिमचा. मीच पागल झालो.
जिमला का सुट्टी नको का?
काय सुट्टी घेतलीस का?
नाही, संडेला सुट्टी असतं. तुला कशी शाळेला सुट्टी?
सॅटरडे सॅटरडेला नसतं.
नाही, सॅटर्डे सॅटर्डेला नाही. तर चला काय तर आपण काढूया, पावसाचा काय आहे ते बघू नंतर. इथं फलकाट लावू, एवढं इथं काहीतरी लावू, खुर्ची वगैरे लावू.
एक काम कर ना इकडं. अरे तू इकडं दुपारपासूनच सकाळपासूनच रांगोळी बनवत राहा. जेवलास तर आता परत इकडं यो करायला रांगोळी करायला रातपर्यंत राहा, नाही तर उद्या करत चालेल. तर आल्यावर पण करू शकत असतो रात.
तर चला काय तर आपण रांगोळी काढूया. आणि एक भूत आहे वरती आलता करती ब्लॉग स्टार्ट करते टायमाला.
हा त्याचं नाव सांगू मी? पोता.
ए यो मी टाकल, यो मी ब्लॉग मध्ये टाकल, तू बोललीस तर टाकू ना. आणि ती ब्लॉग बघता आपला टीव्हीला माहिती आहे ना.
काही नाही गाईस, कट करायला लागेल, नाही तर यांचं युद्ध होईल, महायुद्ध. तर चला टाइमपास नाही करत, टाइमपास टाइमपास मला कंटाळा आलाय. ओके, गणपती बाप्पा मोरया.
वरती भूत आहे मोरया.
फायनली स्टार्ट करूया. गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊया.
आणि आपण घेऊ दे कुत्र्या.
चला आई माऊलीचा उदो उदो. सो गाईज, मगाशी माझी ड्रॉइंग काढून झाली आणि मी डायरेक्ट गेलो, जेवलो आणि कलर घेऊन आलो. पनवेलला नाही, पनवेलला नाही गेलो कलर आणायला, इच्छा झाली होते पण गेलो पनवेलला. सो कलर घेऊन आलो. आता लगेच पाडायला घेते. वाजलं पावणे पावणे तीन झाले आणि हवा सुटली पक्की. मला आता कटाळा आलाय, डोका फिरते, हवा एक पाऊस. चला आता रांगोळी करायला स्टार्ट करतोय. तीन वाजता बरोबर होते. कलर पहिले स्किन कलर बनवून देतोय. रांगोळी तुम्हाला ड्रॉइंग मी तुम्हाला दाखवली नाही, बघा अशी आहे, खाली आहे, थोडीशीच आहे आणि जास्त मोठी रांगोळी नाही. बघा इथून इथून ते इथपर्यंतच आहे, म्हणजे दोन बॉक्समध्येच काढलेली आहे रांगोळी. थोडी बारकी घेतली रांगोळी, तो छोटाच होता. चला ही मागं ना गाड्या होता, गाड्या म्हणजे गाडी, माझी गाडी होता लय वर्षानंतर. तर धुवू दे बरं, इथं पोरा ठेवली म्हणजे सुरुवात करू. म्हणजे काढायची म्हणजे आता कलर प्रिपेअर करून घेतोय. आणि मी कलर कुठला कुठला आणलं, येल्लो आपल्याला लागणार आहे मुकुटला, ब्लॅक कलर आहे बघा एवढाच होता वाटतं, हाय हाय अजून पिशवीमध्ये, पण मी बाय चान्स आणलाय. आणि चॉकलेटी कलर आईसच्या आतमध्ये रेंज नाही, मम्मीच्या फोनला रेंज नाही. आपण घेतोय आता गौऱ्याचा फोन घेतोय, त्याच्यामध्ये बघूया आपण आता. आहेत आपल्याकडे दोन तीन फोन ऑप्शनला आहे, यो पण आहे, पण हे तीन पर्यंतच अवेलेबल आहेत, म्हणून मी शूट करायला घेईन नाही. जास्तच घेते, हात आहे थोडे थोडे हात, बाकी हातीला हाताला ब्लाऊज आहे जास्त करून. व्हाईट व्हाईट मेनचा मला वाटतं पुरल. Then white yellow white आणि मग कौशी नव्हती ना भूता आली, भूता दोन भूता आली, चार भूता खाली आलेली आहेत आता. आता येऊन विचार करून घेतला. आणि पाऊस बघा गाईस उठावला, पावसावा आलाय तर रोख गप रावाचा. आता मी बघा कलर प्रिपेअर केले दोन तीन पद्धतीचे. यो कलर इग्नोर, तो असंच आहे. सो पाऊस आलाय आणि चारची चारही भूता आमची खाली आहेत. आता मी स्टार्ट करतोय, स्टार्ट करतो आता मी स्टार्ट करतोय. आणि इथं बघा हे असं लावून ठेवलं आहे जवळजवळ, कारण की तिची हवा येते म्हणून असं लावून ठेवलं आहे.
सो चला आता मी रांगोळी काढायला स्टार्ट करतोय. गणपती बाप्पा मोरया. वाजले किती? सेकंड वाजले दोन सत्तावन्न, म्हणजे करेक्ट तीनला रांगोळी काढायची सुरुवात केलेली आहे असं समजूया आणि सुरुवात करूया. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि माऊलीचा उदो उदो. चला रांगोळी काढायची सुरुवात करूया. मी तर लय खुश आहे. इथं स्टँडला फोन वगैरे लावला, सगळी अरेंजमेंट झाली. इथं आले अभ्यास करायला आणि अभ्यास टाकून तिकडे गेली मागं. चौघा जण काय कांड करतात पत्त्या. अभ्यास करायला आलीस ना, मग करिअर
हा स्कॉलरशिप करशील का नवरा? येतं का तुला डोक्यात घुसवतोस का नवरा?
स्कॉलरशिप स्कॉलरशिप
स्कॉलरशिप विचारू प्रश्न.
आम्ही अजून काय बोलू जाऊ.
दिनदर्शिकेबद्दल माहिती. सामान्य वर्ष एकूण दिवस तीन सहा पाच पाच.
गाईज म्हणा आईसनी माझी पोली आणली गावाला. गरम आहे, गरम केली कोणी?
ठीक आहे.
हो हो त्यांचीच आणले ना आयोनी. बघा गाईज माझ्या बहिणीसनी म्हणा. <laughs> हा कशाला खोलून, आता खोलून देतो नको, तो कार्ड परतोय.
अरे खोलून दे रे.
मला पोली आणली.
अरे मला इकडं ठेव रे, मला पण खायचं आहे. अरे ठेव रे आता इकडं.
नाही फलकाट लावू आम्ही, बघू काय होते ते. फलका बिलकाट लावू काहीतरी. ये थांब. चला काय मी खावायची सुरुवात करते, नाही तर कपल इथंच, कारण की मोठा राक्षस आहे आमचा. तेव्हा हसते कशी. इकडं आता पाऊस उरायला लागला. इकडे बघा पाऊस आलाय.
इकडं दाखवा एक सेकंड, इकडे दाखवा.
थांब जराशी. हे बघा कधी पाऊस बघा इथं कधी उरते बघा. तर आम्ही बसून राहिलो ना, आता काय मोठा जोर घातलेली इथं उडतंय पाव यावं.
अरे इकडं दाखव.
बोल
मी बोलले ना तुला, याला मी पहिले बोलले, आई पण याला बोलले. रंग पाहिलाय का? रंग भरल्यावरच तो पाणी इकडे, म्हणून मला इकडे बसवल्या कुत्र्याने. कुत्र्याला बोलले मी रात्री का आता का कसं करा सगळा काय तर रंग.
आता नाही एक मगाशी किती पाऊस येत होता का इथं. इथं माझ्या पॅन्डीवर पण बसला पडला बघा पाऊस. कागद पण भिजला अर्धा. असा असतो याला काय पनोती लागली रे वर्षी. नाही पाऊस
इकडे दाखव गाईस. तो लय पहिले दिवशी कधीच नाही असं थंडीला कधीच पाऊस येत. ये थंडीला काय माहित जास्त पाऊस आलाय आणि फोन पण फुटला तुला.
या एक मॅच डोक्याचा आहे आमचा पाऊस.
मग काय
तू मॅड काय बोलतात की समजत आम्हाला. इकडं मोठी पलकाड होती ती कुठे गेली काय माहिती. यायला तर नाही ते लावली असती अशी पूर्ण तर आला नसता पाऊस. आता सगळा पाऊस आला चेहऱ्यावर, चेहरा बिरा काढला. मी बोललो मस्त तर काढून येऊ फेस चाललेला मस्त. चार वाजले, चार एक तासान फेस कव्हर करून झाला असता ना, एक तासान साडी वगैरे झालं असतं मस्त ज्वेलरी वगैरे.
झाली असती पण एकच पाऊस. या हरामीच्या मुलं कुत्र्या तुला साल्या म्हणून हे सगळा झाला.
तू त्यावर हात मारशील, आवरा लक्षात ठेव, इथं झटकतं हात.
आणि यो काय झाला उकरा तिकडे बघ तोंडावर नाकावर. काम काही काम.
चला काय तर पुढचं तुम्हाला नंतर अपडेट देते. तर माझा मूड ऑफ झालाय पूर्ण, काय करू काही समजा नाही. मग मग गौऱ्या बोलवता. गाईज एवढी काढून झालेली आहे आणि इकडं आली चहा पिवाला. आता माझी एवढी इथं पर्यंत राहिली आणि आता पाऊस गेलाय, मेहरबानी केली पावसाने. सो कौशी मी शूट करायला भेटणार नाही, कारण की आता पण फोनाचा स्टोरेज झाला फुल. मला फोनची चार्जिंग संपली, तो गेलाय वरती चार्जिंगला. आता तो एवढा राहिला अजून थोडा, अजून ज्वेलरी आहे, पाय हात मग डन होईल. सो बघूया आता, तोपर्यंत मी टाकतोय. प्रांजल गेली, माझा फोन आला वर. तर पावसाने थोडी मेहरबानी केली, आलेला मागाशी उठावलेला डबल झाला. आली प्रांजल नुसत्याच फेऱ्या मारतय आणि प्रांजल नाश्ता चहा नाश्ता करायला पण खली देवलान जातय, कोल्याकोली ठेवलं का बघतय, नसल्या तर डबल येते.
स्वतःला येते, स्वतःलाच येते. हा
हो रे बाबा मनाच. कधी झाली चार्जिंग? पंचवीस टक्के ओनली. हॅलो पी पंचवीस टक्के चार्जिंग आहे फक्त.
बिस्किट दे.
तर याजन जाते,
किती रुपये?
याजन किती आहे? याजन पण कमीच आहे, पंचवीस टक्के.
म्हणजे
पंचवीस पंचवीस ट्वेंटी फाय पर्सेंट.
ट्वेंटी फाय
चला पटापट काढताय, आता थोडाच राहिलाय, थोडा थोडा शॉर्ट घेतोय कारण की पक्की शॉर्ट लावा पटकन चार्जिंग संपतोय. एक टक्का आला तरी माझं लक्ष गेलं लगेच मी गेलो. चला आता फटाफट करूया. आजची रांगोळी अशीच पहिली दिवसाची, उद्यापासून वरती करायची सुरुवात करेन, कारण की पावसाचे काय गोला ना आपल्या इथं.
वरती
तर चला मी जास्त टाइमपास करणे. वाजलं पावणे सहा इथंच वाजलं, अजून रास काढायचा अजून म्हणा सात इथंच वाजलं. So guys finally rangoli done, finally rangoli guys done. सर्दी झाली, घसा अचानक दुखायला लागलाय, तब्येत डाऊन. आता गेलो आंघोळ करते, जेवते ना झोपते गप. व्हिडिओ पण एडिटिंग करायची आता बघू आता उद्या दहापर्यंत टाकायचे व्हिडिओ, जसा पॉसिबल होईल तसं टाकेन. अजून तर व्हिडिओची रांगोळीची मी व्हिडिओ पण नाही काढली, माझ्या फोनामध्ये नीट नाही आहे. तर गौऱ्याचा आयफोन आला तर त्याच्यामध्ये काढी ना, तर माझा घसा लय बेकार दुखतोय. जशी जमली तशी मी रांगोळी काढायचा प्रयत्न केला आहे. सो बघू शक बघू शकता कशी वाटली. थोडा इथं करेक्शन करते, ती मांडीचा मी असा केलाय ना, तो इकडं पण करतोय, थोडा करेक्शन करतोय. आणि फायनल लुक उद्या, म्हणजे फायनल लुक तुम्हाला दिसेलच, रांगोळीचा आता फायनल लुकच आहे ह्यो. आता चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. आता ब वाजले किती माहिती आहे तुम्हाला? साडेसात वाजून गेले, पावणे आठ व्हायला आले आणि भरपूर वाजले, पावसामुळे टाइमपास झालेला आहे आणि माझी तब्येत पण डाऊन झाली, भूक पण लागली. सो चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
एवढाच आहे
चल एवढाच आहे ते.
कागद.
गाईस करेक्शन केला, इथं थोडीशी लाईन मारली ती केली. सो चला आता ब्लॉग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग इथंच एंड करते. साडेसात होऊन गेले, पावणे आठ होत आलोय आणि एवढा लेट पावसामुळे झाला माहिती आहे तुम्हाला. तर चला भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याची रांगोळी असणार आहे, समजेल उद्याच. म्हणजे साडेतीन तास होऊनच गेले. बघू शकता एवढे स्ट्रगल असतं. तर लाईक करा, कमेंट करा, कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. चला भेटूया, बाय.